हाय हॅलो नमस्कार गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? और फायनली आम्ही महाबळेश्वरला आलोत आलोत ना महाबळेश्वर.
हो आलो, मंदिराकडे आलो.
आता आम्ही मंदिराकडे आलोत आणि सगळे पॉईंट, म्हणजे आम्हाला यायला उशीर झाल्यामुळे सगळे पॉईंट वगैरे बंद पडले होते.
ए
दिखता नहीं क्या तुमको?
धडकवलं असतं मला आता. जवळ आल्यावर कोणी हॉर्न वाजवतं का?
होय, कोण आलं? कोण आलं?
माझी डार्लिंग आली.
फायनली आम्ही महाबळेश्वरला आलो. आता आम्हाला मंदिरात जायचंय. I think इथे महादेवाचं मंदिर आहे. चला आता आमच्यासोबत तुम्ही पण बघा. तर माहीत नाही आतमध्ये व्हिडिओ काढून देतील का नाही, फोटो काढून देतील का नाही. चला बघूया. गर्दी तर एवढी काही दिसत नाही. वरती खूप जास्त गर्दी होती पण मंदिरात जास्त गर्दी नाही दिसत आहे अजून. चला बघूया. वातावरण पण खूप छान आहे.
काय झालं?
हे आपले दोघींचे शूज सेम सेम. ओ
सोडला सोडला.
चल.
नुसता व्हिडिओ चालूच आहे. आपल्याला कुठं युट्यूबला जायचंय कुठं?
अरे हमें फेमस होना है, हमारे नवरे बहुत पैसे नहीं देते. थांब थांब थांब
ते म्हणते तिकडे मंदिर आहे.
दादा, फोटो घ्या हो.
ही रांगेची गर्दी आहे पण रांग नाहीये. अय काय हे?
बेल आणलं का?
अय विहीर आहे का? नाही.
तिथलेच पैसे उचलले तिथेच मांडले.
नाही, पा देवाचं देवा देवाचं ते म्हणते मी मालकी नाही म्हणून.
बेल बिल वाजा काही आहे का नाही घंटा बिंटा?
बेलेवर आहे.
तुमचा का हात करायचा तिथं आपला करून
लय मागत असते तुमच्यासारखी येडे आल्यावर.
अगं बाबा बाबा, शाणे लोक काय शाणे लोक सांगतात तुमच्यासारखे.
दाखवायचं गेलं बंद.
हम्म. आ, हम्म.
या ठिकाणी आम्ही आलोय जोडीने महाबळेश्वरला महादेवाचे दर्शन करायला, ते पण स्वरात आईस.
आणि इथे येऊन सर्वांनी दोन मिनिटं देवाचं नामस्मरण घेऊन
ओम नम शिवाय नामस्मरण केलं आम्ही एक्कावन्न वेळेस आणि आता आम्ही चाललोय माघारी.
हां
उद्या सकाळी बघणार आम्ही सनसेट आणि आणखी जे जे पॉईंट असेल ते सर्व आम्ही उद्या बघणार आहेत.
वापस. सगळे प्रॉ पॉइंट.
हाँ
तर चला मग
बोल.
हमारी छुट्टी खत्म हो रही तब भी हम इधर पॉइंट देखने के लिए उतावले हो रहे हैं और पॉइंट देख रहे हैं सब.
आहे
कल हम कल दिखाएंगे जो
पॉइंट,
कल कल सब पॉइंट
आगे
सबके सब
देख
का है.
पॉइंट, इको पॉइंट.
के अभी बंद हो जाएगा सब जर्नी और घर पे चले जाएंगे अभी.
सो जाएंगे, सवेरे फ्रेश होके फिर नहाने जाएंगे.
खत्म.
तर तुम्ही आता मंदिर वगैरे बघितलं असेल. मंदिरात जास्त मोबाईल अलाउड नव्हता.
मंदिराचा परिसर.
मंदिराच्या बाहेरच्या आवारात मस्तपैकी चिक्की वगैरे म्हणजे थोडंफार खायचं असतंय ते आहे. आणि इकडे मुखदर्शनाची लाईन आहे, हे मुखदर्शनाची लाईन आहे. पण जास्त गर्दी कसलीच नसल्यामुळे आम्हाला आमच्या मनासारखं दर्शन भेटलं. तरी पण मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, त्यामुळे शक्य होईल तेवढा आम्ही मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता सध्या तर तुम्ही म महाबळेश्वरचं मंदिर तुम्ही बघितलं असेल, तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.